जगदगुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक येथील कुंभमेळा मैदान या ठिकाणी आयोजित जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा संपन्न होत आहे आजच्या तिसऱ्या दिवशी या ठिकाणी सकाळी श्री, श्री श्री एक महामंडलेश्वर स्वामी शांतगिरीजी महाराज यांचा सत्संग संपन्न झाला त्याचबरोबर जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म श्रीराम कथा रामानंदाचार्य हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांची बारा ते तीन या वेळात रामकथा संपन्न झाली आणि या दरवर्ष सोहळ्यात दैनंदिन पूजा विधीसह हो महाजन अखंड नंदादीप नामसंकीर्तन हस्तलिखित जाप साधना एकशे आठ कुंडात्मक कार्यसिद्धी महायज्ञ एकनाथी भागवत पारायण या ठिकाणी दिवसभरात ठरवलेल्या वेळेत संपन्न होत आहे या, दर्म या, या ला ला धर्म सोहळ्यासाठी राज्यासह इतर राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या सोहळ्यासाठी सहभागी होत आहेत दिवसेंदिवस या सोहळ्यासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते नाशिकमध्ये सुरू असलेल्या धर्म सोहळ्यातील बाबाशी भक्त परिवार राज्य यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी सेवेकरी या भक्तांसाठी सेवेत उपलब्ध आहेत या धर्म सोहळ्यात सहभागी होऊन पुण्यप्राप्तीचा महायोग जुळून आला असून या पवित्र कुंभभूमीत या धर्मसोहळ्यातील आपण आपला सहभाग नोंदवावा असे आव्हान यावेळी रामानंदजी महाराज यांनी केले आम्ही रामानंद महाराज या जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्याचा आज तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक संत महंत अनेक मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेत त्यामध्ये श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरीजी महाराज तसेच अयोध्येहून आलेले स्वामी विष्णुदासजी महाराज त्या शेलगावून आलेले स्वामी दयानंदजी महाराज त्याचप्रमाणे निफाडचे ऋषिकेशजी महाराज त्याचप्रमाणे श्री विश्व हिंदू परिषदेचे आदरणीय शंकरजी गायकर असे अनेक मान्यवर आता हे लवितकर महाराज देखील आता या ठिकाणी आलेले आहेत असे अनेक संत महंत या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत त्याचबरोबर आज जगद्गुरू जनार्दन स्वामींचं जीवनपाठ पाहायलाही अनेकजणं त्या ठिकाणी गर्दी करत आहेत नाम नामसंकीर्तनामध्येही अनेक जण सहभागी होतात दिवसेंदिवस दिवस संख्या वाढत आहे आणि अनुष्ठानामधले साधकही आज तिसरा दिवस आहेत आजही आज अनेक लोक पाणी न पिता देखील आतापर्यंत राहिलेले आहेत असा त्यांचा संकल्प आहे आणि काही आठ दिवसही पाणी न पिता साधना करणार आहेत एक ही एक आश्चर्याची गोष्ट आहे आजच्या युगामध्ये की काहीही न पिता पाणीही न पिता आठ दिवस जप करणं देवाचं चिंतन करणं ही एक आश्चर्याची गोष्ट आणि ती जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या शक्तीनेच होत असते पण अशा या कार्यक्रमाला पाहण्यासाठी आपण सर्वांनी यावं या, या ठिकाणी प्रसाद घ्यावा कारण ही एका महान शिवावतारी संतांची पुण्यतिथी आहे तिथं प्रसाद घेतल्यास आपल्याला सद्बुद्धी प्राप्त होते तिथं नामसंकीर्तन केलं आपल्याला कमी वेळामध्ये खूप मोठ्या पुण्याची प्राप्ती होते आणि पुण्याची आवश्यकता प्रत्येकाला आहे आपला नर्देय सार्थक करण्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे चांगला जन्म मिळण्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे आपले विघ्न टाळण्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे आपल्याला चांगलं मरण येण्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी पुण्याची आवश्यकता आहे आपल्या मनाच्या शांतीसाठी देखील पुण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सर्वांनी पुण्य कमावण्यासाठी या पवित्र अशा भूमीवर येऊन या कार्यक्रमात सहभागी व्हावे जय बाबाजी या आलेल्या सर्व भक्तांना महाप्रसादाचा वाटप देखील करण्यात महाप्रसादा जय बाबा श्री भक्त परिवारातील सेवेकरांनी आपले मत व्यक्त केले जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या या चौतीसाव्या पुण्यस्मरणामध्ये या कलियुगामध्ये भरकटलेल्या जीवांना कुठंतरी साधू संतांचा आधार मिळावा म्हणून करताना बाबाजींनी हे चौथी पुण्यस्मरण समाजासाठी उभं केलं आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं दोन मुद्दे बाबाजींनी समाजाच्यासाठी उभे केलेले आहे त्यामध्ये व्यसनमुक्ती समाज आणि आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक व्हावेत यासाठी बाबाजींचं कार्य आज हे तळमळीनं या तळागाळ लोकांसाठी चालू आहे ते कार्य करीत असताना बाबाजींनी या ठिकाणी अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी चालू आहे त्यामध्ये महाप्रसादामध्ये दररोजचा बारा ते दहा दहा ते बारा क्विंटलची बुंदी आणि दहा ते बारा क्विंटलचा चिवडा या ठिकाणी बाबाजींच्या या माध्यमातून भक्तांना वाट ण्यात येत आहे ज्यांनी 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 या कार्यक्रम सहकार्य केले त्यांच्या माध्यमातून हा प्रसाद आपण या ठिकाणी वाटत आहोत या ठिकाणी अनेक प्रकारचे उपक्रम रामकथा या ठिकाणी चालू आहे एकशे आठ कुंडाचा कार्यशिदी यंदी या ठिकाणी संपन्न होतोय असे अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना बाबाजींच्या माध्यमातून ही जनसेवा संपूर्ण होत आहे म्हणून सर्व त्या मिळेवाल्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी येऊन या कार्यक्रमाच्यासाठी आम्हाला सहकार्य केलं त्यांनाही धन्यवाद देतो जय बाबाजी जय महात्माजी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यासाठी अनेक सहंत महंत आणि मान्यवर यांनी या धर्म सोहळ्यासाठी उपस्थिती लावली पुण्याची प्राप्ती होण्यासाठी या धर्म सोहळ्यात लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावावी आणि या धर्म सोहळ्यात आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन जयबाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून केले जात आहे या धर्म सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन आहे या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवत भक्तिमय वातावरणात या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित राहत कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि धर्म सोहळ्याच्या प्रमुख उद्दिष्टांपैकी आपण व्यसनमुक्ती या मार्गावर आपले मार्गक्रमण करावे आणि हा धर्म सोहळा यशस्वी करावा जागर महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश शिरसाट